हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 पाठ सहावा नियम सर्वांसाठी या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, शिष्यवृत्ती, नवोदय, NMMS पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो या ठिकाणी पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी पहिली रिकामी जागा आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे आपले सामाजिक जीवन टिंबटिंब आधारे चालते. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, किंवा योग्य रिकामी जागा जी काही येणार आहे ती म्हणजे आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा. स्वतंत्र भारताच्या संविधानाने टिंबटिंब प्रथा नष्ट केली. या ठिकाणी याचं योग्य रिकामी जागा येणार आहे मित्रांनो ती म्हणजे स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. पाहूया मित्रांनो पुढील रिकामी जागा. चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाटेला टिंबटिंब येते. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाटेला उपेक्षा येते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे नियम का तयार करावे लागतात. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य कोणते आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? या ठिकाणी याचं उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न. आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या आहेत? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे गरिबी आणि शिक्षणाचा अभ्यास या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. त्यानंतर मित्रांनो सती, बालविवाह यांसारख्या चालीरीतींवर कायद्याने बंदी घातली. त्यानंतर मित्रांनो जादूटोणा, हुंडा पद्धती यांसारख्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या. पाहूया मित्रांनो पुढे बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवर देखील बंदी घातली आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आपण सर्वच बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक प्रकारच्या गरजांची पूर्तता ही निसर्गामुळेच होते. त्यानंतर आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधन संपत्तीचा उपभोग घेता यावा यासाठी साधन संपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता नियम सर्वांसाठी, या प्रकरणाचा स्वाध्याय आज आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.